पुणे एक महाराष्ट्रातील प्रसिद्ध शहर. पुणे या शहरामध्ये महाराष्ट्रात काय, संपूर्ण देशभरातून विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी येत असतात. पुणे शहरामध्ये मोठमोठ्या IT कंपन्या आहे व नोकरी करण्यासाठी एक सर्वांचं आवडतं शहर म्हणून आपण पुण्याकडे बघतो व या पुणे शहरामधलंच सर्वांनाच परिचित असणारं ठिकाण ते म्हणजे स्वारगेट. स्वारगेटचा जो सरकारी जे बस स्टँड आहे, या बस स्टँडमध्ये अगदी महाराष्ट्रात कुठं पण जायचं असलं तरी बसेस गाड्या कंटिन्यू उपलब्ध असतात. सरकारी बस तर भरपूर मोठ्या प्रमाणात असतात, परंतु अगदी खाजगी बस सुद्धा या ठिकाणी प्रवाशांना मिळतात. प्रवाशांचा एक मोठा पिकअप पॉईंट असल्यामुळं प्रवाशांची रात्रंदिवस मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी असते व याच ठिकाणी 25 तारखेला 5:30 वाजता 5:45च्या दरम्यान पहाटे एक दुर्दैवी घटना घडते व संपूर्ण महाराष्ट्र ह्या घटनेमुळं हादरून जातो. एका 26 वर्षीय तरुणीवर एकदा नव्हे तर दोनदा शिवशाही बसमध्ये अत्याचार होतो. आपण संपूर्ण घटनाक्रम ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ही जी तरुणी आहे, ही फलटण शहरातील ही तरुणी नोकरीच्या निमित्ताने पुण्यामध्ये आलेली असते. पुण्यामध्ये एका हॉस्पिटलमध्ये काउन्सिलिंगचा ती जॉब करते व आपल्या फलटणच्या मूळ गावी तिला जायचं असतं व फलटण मूळ गावी जाण्यासाठी ती पहाटे 5:30 ते 5:45च्या दरम्यान स्वारगेट या बस स्थानकात येते. त्या ठिकाणी आल्यानंतर ज्या ठिकाणी फलटणला जाण्याची बस लागते त्याच ठिकाणी ती बसलेली असते. तिच्या अवतीभोवती प्रवासी सुद्धा मोठ्या प्रमाणात बसलेले असतात व याच ठिकाणी एक तरुण तिच्या आसपास फिरकत असतो व तिला ताई म्हणून तिच्याबरोबर तिला आपल्या जाळ्यात ओढतो. ताई, तुला कुठं चालली? तर त्यावर ती बोलते की मला फलटणला जायचं आहे. त्यावर तो बोलतो की फलटणला जाणारी जी बस आहे ती त्या तिकडे लागलेली आहे. त्यावर ती बोलते की नाही, फलटणला जाणारी जी बस आहे ह्या ठिकाणी लागते. त्यानंतर तो तिच्याबरोबर जवळीक बनवतो, बोलतो बोलतो 2-3 वेळेस तो तिच्या संग बोलतो. अखेर तो परत बोलतो की ताई, फलटणला जाणारी जी बस आहे त्या तिकडे लागलेली आहे. त्यावर ती तरुणी तो तरुण 2-3 वेळेस तिला बोलतो की फलटणला जाणारी बस त्या तिकडे लागलेली आहे. अखेर ती त्याच्यावरती विश्वास ठेवते व त्याच्या बरोबर बसच्या दिशेने चालायला लागते. ती बस जवळ गेल्यानंतर <coughs> बसमध्ये तिला अंधार दिसतो. त्यावर ती त्याला बोलते की बसमध्ये संपूर्ण अंधार आहे. त्यावर तो तिला बोलतो की बसमध्ये प्रवासी झोपलेले असल्यामुळे कदाचित बसची लाईट बंद केली असेल, पाहिजे असेल तर तू बसमध्ये जाऊन टॉर्च लावून चेक कर. त्यावर ती बस गाडीमध्ये आतमध्ये शिरते, तिच्या पाठीमागे तो पण शिरतो व आतमध्ये गेल्यानंतर तिच्यावर एकदा नव्हे तर दोनदा अत्याचार करतोय. अखेर ती आरडाओरड कदाचित भरपूर करत असेल, आसपास प्रवासी पण आहे, आसपास भरपूर मोठ्या प्रमाणात गाड्या पण आहे, परंतु कुणालाही तिचा आवाज येत नाही. अखेर कारण काय? कारण की कदाचित असं पण असू शकतं, कारण की इतर बसेस प्रमाणे शिवशाही जी बस AC असल्यामुळे ती बसला संपूर्ण जाड काचेचा थर असतो, पूर्ण काच बंद ती बस असल्यामुळे कदाचित ती आरडाओरड करत असेल, पण तिचा बाहेर आवाज येत नसावा. त्यानंतर तो बाहेर निघतो व 2च मिनिटात ती पण बाहेर निघते. ती कुणालाही काही बोलत नाही. आसपास प्रवासी पण असतात, शेजारी आसपास कंडक्टर व ड्रायव्हर पण असतो व ती गपचूप शांततेत तिच्या फलटण या गाडीत बसते व आपल्या फलटणच्या दिशेने ती निघते. अखेर निम्म्या रस्त्यावर आल्यानंतर ती आपल्या मित्राला फोन करते व हे सगळं प्रकरण सांगते. त्याच्यानंतर तो मित्र तिला सांगतो की तू रिटर्न जाय व पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार कर. ती रिटर्न पुण्याच्या दिशेने येते व सकाळी 9 वाजेच्या दरम्यान रीतसर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार करते. तक्रार केल्यानंतर पोलीस प्रशासन चौकशीला सुरुवात करता. कदाचित CCTV मध्ये पण त्यांना आरोपीची ओळख पटते व आरोपी हा गणेश गाडे नावाचा मूळ ग्रामीण शिरूर भागातला, याच्यावरती शिक्रापूर व शिरूर या भागातील गुन्हे आहे व हा आरोपी काही दिवस जेलमध्ये पण होता व आता तो जामिनावर बाहेर आला होता. आता याचा शोध घेताय. त्याच्या राहत्या घरी त्याच्या भावाला पकडून पोलिसांनी त्याच्याकडून चौकशी करताय व आता जवळपास पोलिसांच्या आठ ज्या टीम आहे तर त्या त्याचा शोध घेत आहे. श्वान पथक सुद्धा शिरूर परिसरातलं जे ग्रामीण भागात डॉग पथक सुद्धा त्याला पकडण्यासाठी तिकडं दाखल झालेलं आहे. एक प्रश्न उपस्थित होतोय की जे स्वारगेट जे बस स्थानक आहे त्याच्या शेजारी 200-300 मीटरवर पोलीस स्टेशन सुद्धा आहे व बस स्टँड वर सिक्युरिटी गार्ड सुद्धा आहे. शेजारी अवतीभोवती भरपूर प्रवासी आहे, तरी पण अशा घटना घडताय म्हणजे यात खूप विशेष ही गोष्ट वाटते. अखेर अशाच घटना वारंवार घडताय. महिलांचा खूप असा विश्वास ST महामंडळावर, एक सेफ्टी म्हणून, एक सेफ म्हणून प्रवास महिला ह्या बस सेवेवर विश्वास ठेवता व बस महामंडळामध्येच ही अशी घटना घडते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.